वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. तर आता आजच्या दिवसाची सुरुवात गोरा कॉलनी येथील शूलपाणेश्वर महादेवापासून चालू करतोय. आता सकाळी उठून नर्मदे मैयाचं स्नान करून मी पुढं आता मैयाची पूजा वगैरे करून शूलपाणेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी चाललेलो आहे. रात्री खूप उशीर झाला होता, सात वाजले होते इथं गोरा कॉलनीला यायला. ब्लॉक लवकरच बंद केला होता, कारण पुढे रस्ता मला दहा किलोमीटर राहिलेला होता, त्यामुळे सणा सणा म्हणजे थोडं फास्ट आलो रात्री विश्रामसाठी. आणि विश्राम केल्यानंतर भोजन प्रसादी घेतली, दवाखाना होता दवाखाना केला आणि आराम केला. सकाळी उठून आता मयामध्ये स्नान करून मयाची पूजा करून आता शूलपाणेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी मी प्रस्थान करतोय. नर्मदे हर. प्रकारे आपण आता शूलपाणेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. दर्शन घेऊन पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे सर्व आपल्या जिल्ह्यातील आहेत. नर्मदे हर. प्रशस्त असं ठिकाण आहे. आपण ज्यावेळेस उत्तरवाहिनी परिक्रमेला आलतो त्यावेळेस मैयाची रात्रीची आरती दाखवली होती आणि पुढे प्रस्थान केले होते. नर्मदे हर, हर हर महादेव. तर मंदिरात प्रवेश करतोय. नर्मदे हर. हर. तर अशा प्रकारे आपण आता दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर. आणि पुढे खाली जी दिसते ते मैयाचं पाणी आहे, मैया आहे. आणि आता आपण पुढे परिक्रमेसाठी मार्गस्थ होणारच आहोत लवकर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारे शूलपाणेश्वर महादेव यांचं दर्शन घेतलेलं आहे, जल चढवलेलं आहे आपण आणि आता पुढे मार्गस्थ होणारच आहोत. मैया मला इतकी शक्ती दे आणि की मी जी तुझी परिक्रमा पूर्ण करू शकेल. नर्मदे हर.
तर बघा, हे मंदिर आहे हरिधाम आश्रम येथील शिवलिंग आहे. आता इथलं दर्शन घेऊन आपण पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर, रामकृष्ण हरी, हर हर महादेव, जय मल्हार. हर. तर आता आपण पुढे प्रस्थान केलेलं आहे बघा, चाललोय आता साईधाम सॉरी हरिधाम आश्रम सोडून पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मागच्या वर्षी पहिल्या परिक्रमेत आपण हरिधाम आश्रमला तीन दिवस थांबलो होतो. तेथील पूजा पठण आरती सर्व दाखवलं होतं. आता मी पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा, मी इथं नवीनच आहे, बाबाजींनी चालू केलंय. बाबाजी, आपका नाम बता दो.
शैलेश भैया.
हे शैलेश भाई आहेत, तर यांनी चहा आणि चहा प्रसाद आणि बालभोग यावर्षीच चालू केलंय. नर्मदे हर. कितने दिन से चालू है अपना ये सेवा?
दस दिन से चालू है.
हाँ,
दस दिन से.
दहा दिवस झालेले आहेत. तर हे सेवा देत आहेत आणि हे बाबाजी बघा आराम करतायत. मैया बसल्या तिथे. नर्मदे हर. तर पुढे प्रस्थान करत आहे मी. नर्मदे हर. अ, ये से, सेवा आपने चला रहा है क्या?
हाँ, अपने.
आपका नाम बता दो.
गुलाब भाई प्रभुतली.
अ, तर हे बाबाजींनी चहा प्रसाद आणि बालभोगची सेवा चालू केलेली आहे या वर्षीपासून. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर. तर आपण चहा आणि बालभोग घेतल्यानंतर पुढे प्रस्थान करत आहोत. आता थोड्याच वेळात एक महादेवाचं मंदिर येईल, तेथील दृश्य दाखवण्याचा, महादेवाची पिंड दाखवण्याचा प्रयत्न करतो मी आतमध्ये जाऊन. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ते गरुडेश्वर आहे आणि आपण गरुडेश्वरच्या अपोजिट साईडला म्हणजे मैयाच्या दक्षिण तटाला आहोत. नर्मदे हर. तर बघा, हे खूप वर्षापासून पुलाचं काम चालू आहे. मोठा बंधारा बांधला जातोय पण अजून काय झालेला नाही आहे. पण आपण आता या रस्त्यानं पुढं प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, हर महादेव. तर बघा, हे वाघेश्वर मंदिर आहे, महादेवाचे इथं शिवलिंग आहे. आपण आज प्रथमच या आश्रमात आलेलो आहोत आणि मागच्या वर्षी आलो नव्हतो तर सरळ निघून गेल्यामुळं आपल्याला माहीत नव्हतं. नर्मदे हर. शंकरा हर हर महादेवा, हर हर ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृत. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर बाबाजी.
नर्मदे हर.
अ, बाबाजी, जो शंकर भगवान है उनका थोड़ा सा क- माहिती दे दो.
अच्छा, वरुणेश्वर वरुणेश्वर भगवान का महत्व चाहिए.
ये कहाँ कैसे इधर आ गए? हाँ.
वरुणेश्वर महादेव ऋषि गौतम ऋषि सतयुग में इंद्र, चंद्र और वरुण भगवान तीनों मिलकर ऋषि गौतम ऋषि पत्नी की छल कपट किया था. उसी टाइम में माता जी के पत्थर बना दिया था शराब देख के. उसी रूप में ये लोग भी शराब मिला. ये शराब मुक्ति के लिए नर्मदा तट आया ये लोग, इंद्र और वरुण. इसके लिए गांव का नाम इंद्रवरण, गुजरात में है, गरुड़ेश्वर के सामने. फिर ये शराब मुक्ति हुआ, भगवान राम जी जन्म होकर.
बघा, आपण या शिव मंदिरातून पुढे प्रस्थान करत आहोत. आमचे टिमकर महाराज आणि पुढे चालतात ते शेंडे महाराज आहेत. आणि इकडे आहे गरुडेश्वर. हे बघा, टिमकर महाराज नांदूरकर हे पुन्हा आपल्याला बारा शुलपाणीनंतर पाच ते सहा दिवसांनी भेटलेले आहेत आणि पुढे तिथं दिसत आहेत ते
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर बघा, हे गरुडेश्वर आहे. हे बघा, आपण मागच्या वेळेस, हा धबधबा दाखवला होता. बघा, बांध आहे गरुडेश्वरचा. आणि बघा, खाली खूप खोलवरती हा सांडवा काढून देण्यात आलेला आहे. ते खूप पाणी असते सांडव्यामध्ये. आणि आपण आता मयाच्या तटाने आणि मयाचं दर्शन आज घडलेलं आहे आपल्याला जवळजवळ तेरा ते चौदा दिवसानंतर. नर्मदे हर. बघा, गरुडेश्वरचं आपण इथं थांबलो होतो. हा बघ, की गरुडेश्वर आहे समोर दिसतंय ते. माझे झूम व्यवस्थित होत नाही आहे बघा, पण हे समोर गरुडेश्वर आहे. नर्मदे हर. तर आपण तिकून त्या तटाने येताना, उत्तर तटाने येताना गरुडेश्वरला जात असतो. नर्मदे हर. हे बघा, बंधाऱ्याचं पाणी आणि आम्ही वाट काढत काढत पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. पुन्हा आम्ही आता हा जो हायवे आला आहे त्या हायवेला लागून थोडा हर रामकृष्ण हरी. तर आज मैयाच्या तटानं मैयाचा आनंद घेत घेत पुढे पराक्रमाशी चाललेत आणि मी मागे चालतोय त्यांच्या. नव्या जोशात चालतायत आज, कारण आता शुल्पानी झाडी संपलेली आहे. तर बघा चालण्याचा उत्सुकता आणि पुढे पुढे पळण्याची उत्सुकता कशी आहे त्यांच्यात. नर्मदे हर, नर्मदे हर. तो तिकडे आता आपल्याला थोड्याच वेळात मैयाचं दुसरं रूप म्हणजे उत्तरवाहिनी बघायला मिळणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा तिकडे गरुडेश्वर आहे. इथे आपण तिथे मंदिर दिसतंय तिकडे तिकडे आपण मागच्या परिक्रमेत बालभोग आणि चहा प्रसादी घेतली होती. उत्तर तटाला आहे ते. नर्मदे हर, हर, नर्मदे हर. तर बघा आज मैयाचा आनंद घेत घेत मी पुढे प्रस्थान करतोय. माझ्या मागे दिसतंय मैया आहे. मैयाच्या तटाने चाललेलो आहे मी आणि एकदम असं फ्रेश वाट फ्रेश वाटतंय आज मला, कारण मयामध्ये आज स्नान करायला मिळालेलं आहे. आणि दोन ठिकाणी, दोन न म्हणता तीन ठिकाणी शिवलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे. आत्ताच्या भोजन प्रसादीसाठी वैद्यनाथ आश्रमला थांबला असताना तिथे टेप रेकॉर्डर चालू होतं, त्यामुळे मी आज तिथे व्हिडिओ काढू शकलो नाही. भोजन प्रसादीसाठी थांबलेलो होतो त्यावेळेस मला कॉपीराईट लागला असतं, त्यामुळे मी हे केलं नाही. नर्मदे हर हर. तर आज आनंद घेत घेत मैयाच्या तटाने चाललोय. असा आनंदी उत्साह वातावरण, उत्साहात चालण्याचा उत्साह आहे चालण्याचा आज जास्त. बघूया मैया आज कुठपर्यंत नेती, नेणारी तीच आहे, सर्व तीच बघते, आपल्या काय हातात नसतं बघा. नर्मदे हर. तर आज उत्साहात मध्ये खडकाळ रस्तानी मया मयाच्या तटानी, हे बघा मैया आहे माझ्या मागे, तर मैयाच्या तटानी पुढे पुढे प्रस्थान करतोय.
मस्त वातावरण आहे. आणि मैया पण दाखवतो बघा, मैया वातावरण व्यवस्थित मस्त. बघा मस्त हरळ, त्यातून पगदंडी, पगदंडीच्या मार्गाने पुढे प्रस्थान, पुढे परिक्रमा असे चालतायत. भरपूर पुढे गेलेत ते आता माझे संगचे. मी थोडं याच्यात विश्राम घेतलाय आता, पाच मिनिटांनंतर पुढे चालतोय. नर्मदे हर. हे बघा मैयाचं एकदम मस्त. आणि मागून पण येत आहेत काही. आपण भोजन प्रसादी केल्यानंतर पुढे चालत आलेलो आहोत भरपूर. नर्मदे हर. कृष्णारी. तर बघा मैयाची इथून उत्तरवाहिनी चालू होते आणि आमचे टिमकरे महाराज आणि शेंडे महाराज इथे आराम करायला बसलेले आहेत. आमची तब्बल पाच ते सहा दिवसानंतर भेट झालेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
कसं वाटलं शिल्पानीत?
आनंद वाटला.
तर आम्ही शिल्पानीमध्ये शिरल्यानंतर एक दोन दिवस संघ होतो, त्याच्यानंतर फाटाफूट झाली ते आमची. परत आम्ही एकत्र आलेलो आहोत. आजपासून सकाळपासून पुढे प्रस्थान करतोय. हरिधाम आश्रमाला थांबलेलो होतो, इथून पुढे आता संगत राहतो. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा आता मग याची उत्तरवाहिनीतून सुरू होते. चैत्र महिन्यात जी परिक्रमा केली जाते त्याला उत्तरवाहिनी असे म्हणतात. तर ही उत्तरवाहिनी इथून चालू होते. नर्मदे हर. तर बघा मैया इथं इकडं आल्यानंतर इथून उत्तरवाहिनी झालेली आहे. इकडून उत्तरवाहिनी परिक्रमा केली जाते चैत्र महिन्यात. जर कोणाला पुढच्या चैत्र महिन्यात उत्तरवाहिनी परिक्रमा करायची असेल गाडीनी तर मी माझा नंबर कॅप्शनमध्ये टाकून ठेवतो आणि मोठी पण परिक्रमा करायची असली तरी टाकून ठेवतो. आता मी वरती जात आहे आश्रमावर, कारण आता वरतून रोड आहे सर्व सात ते आठ किलोमीटर जाण्यासाठी. नर्मदे हर. तर बघा छान अशी शिवलिंग आहे ते. हा खूप छान सजावट केलेली आहे बघा. इकडे श्री गणेश आहेत, इकडे हनुमानजी आहेत. मस्त अशी शिवलिंग आहे त्या. नर्मदे हर. तर बघा हे लंकेश्वर आणि धनेश्वर महादेव दोन मंदिरे आहेत. तर आता दर्शन घेण्यासाठी आम्ही तिकडे प्रस्थान करत आहोत.
नर्मदे हर.
आमचे टिमकर महाराज पुढे चालतायत.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मागच्या वेळेस आपण जेव्हा उत्तर वाहिन्याला आलो त्यावेळेस बघा इथं केळी होती, आता एरंडी लावलेली आहे. इकडे एरंडीचं पण पीक घेतलं जातं आणि केळीचं पण घेतलं जातं. त्यावेळेस ही केळी छोटी होती. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचं इथे वृक्ष आहे. किती मोठे बघा, अप्रतिम, नजर पुरत नाही असे. तर इथे शंभू महादेवाचं ठाणं आहे, ठिकाण आहे.
नर्मदे हर.
खूप मोठं लिंग आहे. आपण मागच्याच दाखवलं नव्हतं. नंदी. तर बघा हे आहे धनेश्वर महादेव. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं पूर्वांकेश्वर महादेव.
ओम नमः पार्वते हर हर महादेव. ओम नमः.
शंभो हर हर महादेव. लंकेश्वर महादेव आणि धनेश्वर महादेव यांचं दर्शन घेऊन मी आता पुढे प्रस्थान करीत आहे. माझ्या मागे दिसतंय बघा मंदिर, तर मी पुढे प्रस्थान करत आहे. थोड्याच वेळात आश्रमावर पोहोचणार आहे. तोपर्यंत जो नजारा दिसणार तोपर्यंत दाखवा. नर्मदे रामकृष्ण हरी. तर या माई आपल्याला पंढरपूरचे भेटलेले आहेत. तर मैया तुमचं नाव काय आहे?
माझं नाव जिजाबाई नवनाथ झिंजाडे, राहणार पोथरे, करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर.
तर तुम्हाला परिक्रमेत कसं वाटतंय?
आता काय सांगू माझा परिक्रमाचा आनंद तुम्हाला, खूप आनंद आहे माझा.
पंढरपूरची वा वारीत काय तुम्हाला जवळच असेल?
पंढरपूरच्या वाऱ्या खूप झाल्या, पैठणच्या वाऱ्या झाल्या. आता एवढी वारी राहिली ती मैयाची. आता ही वारी बी माझ्या मैयानी मला एवढी माझी वारी सफल करावा हीच माझी मैयाला विनंती.
नर्मदे हर.
नर्मदे.
कृष्ण हरी. बघा अशी केळीची बाग लागलेली आहे. आणि बघा मागच्या वेळेस आल तेव्हा रोड खराब होता, यावेळेस बघा बनवलेला आहे, चालायला मस्त वाटतंय. हे दोन्ही कोण हिरवा वातावरण आहे, मस्त मस्त. आता थोड्याच वेळात हा आश्रम येईल, तपोवन आश्रम म्हणून आहे महाराष्ट्राचा. तिथे आपण रात्री विश्रामसाठी थांबणार आहोत.
बघा आंब्याचे झाड, मस्त केळीचे झाडं लागलेले आहेत. आता आपण थोड्याच अंतरावर गेल्यावर, एक ते दोन किलोमीटर अंतरावर गेल्यावर आपला आश्रम येणार, तिथे थांबणार आहोत. जे जे ज्यांना कोणाला उत्तरवाहिनी परिक्रमा करायची आहे चैत्र महिन्यात, माझा व्हिडिओ बघून ज्याला कोणाला चैत्र महिन्यात उत्तरवाहिनी परिक्रमा करायची आहे त्यांनी मी कॅप्शनमध्ये नंबर लिहितोच आहे. आज माझा नंबर वगैरे सगळं टाकतो शेवटला. तर ज्यांना कोणाला उत्तरवाहिनी किंवा पूर्ण परिक्रमा करायची आहे गाडीने त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. शास्त्रोक्त पद्धतीने उत्तरवाहिनी परिक्रमा व मोठी परिक्रमा केली जाईल. बसने two by two sleeper coach गाडी असणार. ए सी लागले तर ए सी पण भेटेल आणि नॉन ए सी लागलं तर नॉन ए सी पण भेटेल, तसं काही नाही आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आजचा ब्लॉग मी तेच एंड करतोय लवकरच थोडा, कारण मोठा व्हिडिओ झाल्यानंतर खूप हे होतं, अपलोडला प्रॉब्लेम येतो आणि शक्यतो कुणी जास्त मोठा व्हिडिओ असला तर बघत नाहीत. नर्मदे हर. चालतंय.